भारतीय जनता पक्षानं या निवडणुकीत 149 जागा लढवल्या होत्या. त्यापैकी 133 जागांवर भाजपा विजयी किंवा आघाडीवर आहे. महाराष्ट्राच्या आजवरच्या इतिहासातील भाजपाची ही सर्वात उत्तम कामगिरी ठरली आहे. विशेषतः लोकसभेचं अपयश धुवून काढत भाजपानं हा ऐतिहासिक विजय मिळवला आहे. 26% मतं मिळवत भाजपा सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. याआधी 2014 मध्ये भाजपानं 122 जागा मिळवल्या होत्या. तो विक्रमही आजच्या निकालानं मोडला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजपानं जवळपास सर्वच विभागांमध्ये सरस कामगिरी केलेली दिसते आहे. विदर्भात 62 जागांपैकी 37, मराठवाड्यात 46 पैकी 18, उत्तर महाराष्ट्रात 34 पैकी 16, पश्चिम महाराष्ट्रात 70 पैकी 29, ठाणे आणि कोकणात 39 पैकी 16, तर मुंबईत 36 पैकी 16 जागांवर भाजपा विजयी आहे, भाजपा आघाडीवर आहे.